तुम्हाला देखील थरारक ॲडव्हेंचर आणि ऐतिहासिक वारसा एकाच ट्रेकमध्ये हवाय? तर मग हा ट्रेक तुमच्यासाठीच आहे. किल्ले पदरगड. मुंबईजवळ कर्जत परिसरात भीमाशंकर रेंजमध्ये असलेल्या या किल्ल्याच्या प्रवासाची सुरुवात होते खांडस गावातून. 2 तासाच्या सोप्या ट्रेकनंतर जुन्या विहिरीजवळून उजवीकडे वळलं की पदरगडची खरी मजा सुरू होते. इथलं मुख्य आकर्षण म्हणजे चित्तथरारक चिमणी क्लाइम्ब. रोप्सच्या मदतीने ही अरुंद दरी पार करण्याचा अनुभव अविस्मरणीय असतो. चिमणी पार केली की दिसतात त्या शिवकालीन दगडी पायऱ्या, ज्या या गडाच्या प्राचीन इतिहासाची साक्ष देतात. माथ्यावर पोचल्यावर समोर दिसतो भव्य भीमाशंकर, सिद्धगड आणि गोरखगडचा सुंदर नजारा, जो तुमच्या प्रवासाचा थकवा एका क्षणात दूर करतो.